नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया तुला शिकवील चांगला धडा या मालिकेतील भुवनेश्वरीची खरी जीवन कहाणी. भुवनेश्वरीचे खरे नाव Kavita lad असे आहे. कविताचा जन्म 13 नोव्हेंबर 1970 ला ठाणे या शहरामध्ये झाला. तिचे वय 2024 नुसार 54 वर्ष आहे. तिने आपले शालेय शिक्षण ठाण्यामधूनच पूर्ण केले आहे. कविता यांनी 1993 ला घायल या चित्रपटापासून आपल्या करिअरची सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी अनेक मराठी चित्रपट, नाटक, मालिका अशा तिहेरी माध्यमातून भूमिका साकारत आली आहे. त्यांना आजवर अनेक पुरस्कारांनी देखील सन्मानित करण्यात आले आहे. त्या मराठी मनोरंजन सृष्टीतील एक नावाजलेल्या आणि प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून कार्यरत आहेत. त्याचबरोबर कविता या विवाहित असून त्यांच्या नवऱ्याचे नाव आशिष मधेकर असे आहे. त्या एक एपिसोडसाठी अंदाजे 50,000 रुपये इतके मानधन घेतात आणि त्या आता तुला शिकवील चांगला धडा या मालिकेमध्ये भुवनेश्वरीची भूमिका साकारत आहेत. मालिकेमध्ये त्यांची भुवनेश्वरीची भूमिका ही कठोर आणि करारी असली तरी त्या खऱ्या आयुष्यामध्ये खूपच प्रेमळ आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला देखील भुवनेश्वरी म्हणजे Kavita lad या आवडतात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा.